आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तसेच मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी यांच्या बाबतीत एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे समोर, तर ती आपण बघणार आहोत. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना महाराष्ट्र राज्य या अंतर्गत ज्या प्रशिक्षणार्थ्यांचा सहा महिने कालावधी पूर्ण झालेला आहे व ज्यांचं प्रशिक्षण सुरू असून सहा महिन्याच्या प्रशिक्षणानंतर पाच महिन्याची जी मुदतवाढ मिळालेली आहे, या मुदतवाढी संदर्भात एक महारा महत्त्वाची अपडेट समोर आली असून महाराष्ट्र शासन जिल्हा कौशल्य विकास मार्गदर्शन केंद्र बुलढाणा यांच्याकडून एक पत्र निर्गमित झालं आहे आणि या पत्राच्या अनुषंगाने आजची आपण अपडेट पाहणार आहोत. तर सर्व प्रशिक्षणार्थी यांच्यासाठी ही एक महत्त्वाची अपडेट असून अशाच प्रकारच्या नवनवीन माहितीकरता पब्लिक न्यूज महाराष्ट्रमध्ये आम्ही विविध माहिती घेऊन असतो. तर तुम्हाला आमची माहिती कशी वाटत असते याविषयी कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा व चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. तर जिल्हा कौशल्य विकास व मार्गदर्शन केंद्र बुलढाणा यांच्याकडून एक पत्र निर्गमित झालेलं आहे आणि त्या पत्राविषयी ज्या सूचना व प्रशिक्षण कालावधी हा सहा महिन्यावरून अकरा महिने करण्याबाबतच्या ज्या सूचना अनुषंगिक देण्यात आलेल्या आहे याविषयी आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती बघणार आहोत. तर जिल्हा कौशल्य विकास व स्वयंरोजगार उद्योजकता मार्गदर्शन केंद्र जे आहे, प्रशासकीय इमारत बसस्टँड समोर बुलढाणा यांच्या वतीने सदर जे परिपत्रक निघालेलं आहे, तर यामध्ये सांगितलेलं आहे बघा, जावक क्रमांक दिलेला आहे चारशे बावन्न ऑब्लिक छप्पन आणि सव्वीस मार्च दोन हजार पंचवीसचं हे पत्र आहे. तर प्रति माननीय आस्थापना प्रमुख मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत अंतर्गत सर्व खाजगी, शासकीय, निमशासकीय आस्थापना तसेच महामंडळे बुलढाणा जिल्हा, म्हणजे बुलढाणा जिल्ह्यातील जे आस्थापना प्रमुख आहेत मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत, यामध्ये सर्व खाजगी, शासकीय व निमशासकीय व आस्थापना मंडळांना हे पत्र जिल्हा कौशल्य विकास विभाग बुलढाणा यांच्या वतीने देण्यात आलेलं आहे. तर या पत्राचा मुख्य विषय बघा, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत प्रशिक्षण योजनेअंतर्गत प्रशिक्षण कालावधी अकरा महिने करणे व इतर अनुषंगिक सूचना. तर यामध्ये संदर्भ दिलेला आहे बघा, शासन निर्णय नऊ जुलै दोन हजार चोवीसचा, तसेच शासन निर्णय जो आहे पत्र क्रमांक एकशे अठरा दहा मार्च दोन हजार पंचवीस, तसेच शासन पूरक पत्र क्रमांक एकशे अठरा अकरा मार्च दोन हजार पंचवीसचा, त्याबरोबरच आयुक्तालयाचे पत्र जे आहेत बारा मार्च दोन हजार पंचवीस याचा संदर्भ दिलेला असून या पत्रामध्ये सांगितलेलं आहे की महोदय, संदर्भीय विषयान्वये आपणास सविनय सादर करण्यात येते की संदर्भ क्रमांक एक अठ्ठ्याण्णव राज्यातील युवकांना त्यांच्या शिक्षणानंतर प्रत्यक्ष कामाचे प्रशिक्षण देऊन त्यांची रोजगार मिळण्याची क्षमता वाढवण्याकरिता सुरू करण्यात आलेल्या मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत कार्य प्रशिक्षणाचा कालावधी अकरा महिने करण्यास संदर्भ क्रमांक दोन अन्वये मान्यता देण्यात आली आहे. म्हणजे यामध्ये जो अगोदर सहा महिन्याचा कालावधी होता तो आता अकरा महिन्याचा करण्यात आल्याबाबत येथे संदर्भ पत्र क्रमांक दोन जे आहे दहा मार्च दोन हजार पंचवीसचं याचा संदर्भ देऊन अकरा महिने सदर कालावधी वाढ करण्यात आल्याबाबतचं स्पष्ट केलेलं आहे. तसेच त्यानुसार आपणास खालीलप्रमाणे कळविण्यात येत आहे. म्हणजे ज्या आस्थापना आहे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत त्या आस्थापनांना खालीलप्रमाणे सूचना करण्यात आलेल्या आहे की सूचना क्रमांक एक आहे, सदर योजनेअंतर्गत सद्यस्थितीत जे उमेदवार कार्य शिक्षण घेत आहे त्यांचा कार्य प्रशिक्षण कालावधी ते रुजू झाल्याच्या दिनांकापासून अकरा महिने असा असेल याची दक्षता आपल्या स्तरावरून घ्यावी. म्हणजे अगोदरच्या आपल्या नियुक्ती आदेशात जे सहा महिन्याचा कालावधी सांगितलेला होता तर त्यामध्ये आता सांगितण्यात आलं आहे की सदर कार्यप्रशिक्षणाचा कालावधी हा जे प्रशिक्षणार्थी सध्या रुजू आहेत त्यांच्यासाठी अकरा महिन्याचा करण्यात आला आहे. तर यामध्येच दुसरी सूचना यामध्ये अशी देण्यात आलेली आहे ती बघा. तसेच ज्या उमेदवारांचा सहा महिन्याचा प्रशिक्षण कालावधी यापूर्वीच पूर्ण झाला आहे अशा उमेदवारांना पुढील पाच महिन्याच्या प्रशिक्षणासाठी संबंधित आस्थापनेत रुजू करून घेता येईल. म्हणजे ज्या प्रशिक्षणाला कार्य प्रशिक्षणार्थींना कार्यमुक्त करण्यात आलं होतं आणि ज्या प्रशिक्षणार्थ्यांचा सहा महिन्याचा कालावधी पूर्ण झाला होता त्यामध्ये कोणाचा पंधरा वीस दिवस तर कोणाचा एक महिना गॅप पडलेला आहे, तर अशा प्रशिक्षणार्थ्यांना आता संबंधित ज्या आस्थापना आहे त्यांना रुजू करून घेता येईल असं स्पष्ट उल्लेख यामध्ये सांगितलेला आहे. संबंधित उमेदवाराला दिनांक तीस एप्रिल दोन हजार पंचवीस पूर्वीच संबंधित आस्थापनेत रुजू करण्यात यावे. म्हणजे यामध्ये डेडलाईन दिलेली आहे की ज्या प्रशिक्षणार्थ्यांचा कालावधी हा पूर्ण झाला होता अशा प्रशिक्षणार्थ्याला संबंधित आस्थापनेने म्हणजे सांगितलेलं आहे की तीस एप्रिल दोन हजार पंचवीस पूर्वीच संबंधित आस्थापनेमध्ये रुजू करून घ्यायचा आहे. म्हणजे एक आपल्याला रुजू कधी व्हायचा याची एक डेडलाईन सदर पत्रकामध्ये देण्यात आलेली आहे. तर तीन नंबरची जे सूचना देण्यात आलेली आहे जिल्हा कौशल्य विकास विभागाचं जे बुलढाणा जिल्ह्याच्या वतीने पत्र आलेलं आहे यामध्ये तीन नंबरची सूचना आपण बघूया. तीन नंबरची सूचना अशी दिलेली आहे की सदर योजनेत यापूर्वी सहभागी असलेल्या खाजगी आस्थापनांनी सर्टिफिकेट ऑन इन इनकॉर्पोरेशन उद्यम आधार सादर करणे अनिवार्य असेल. ही सूचना आपल्यासाठी महत्त्वाची नाही. तर ज्या खाजगी आस्थापना आहे त्यांच्यासाठी सदर सूचना अशी आहे की त्यांच्यासाठी उद्यम आधार किंवा सर्टिफिकेट ऑफ इनकॉर्पोरेशन सादर करणे अनिवार्य असेल की जिल्हा कौशल्य विभागाला खाजगी आस्थापनेला ते सादर करावं लागेल.
तसेच E P F, E S I C तसेच G S T, D P I T यापैकी एक अशा प्रकारे किमान दोन सर्टिफिकेट जे खाजगी आस्थापना आहे त्यांना सादर करायचं आहे जिल्हा कौशल्य विभागाला. तर ही सूचना आपल्यासाठी एवढी महत्त्वाची नाही, आपल्यासाठी की तीस एप्रिलपर्यंत जे प्रशिक्षणार्थी कार्यमुक्त झाले होते अशा प्रशिक्षणार्थ्यांना संबंधित आस्थापनेने तीस एप्रिलपर्यंत रुजू करून घ्यायचं आहे. तर चार नंबरची सूचना दिलेली आहे बघा, संदर्भ क्रमांक दोनच्या शासन निर्णयातील मुद्दा क्रमांक तीन मध्ये नमूद केल्याप्रमाणे उमेदवाराने तसेच संबंधित आस्थापनेने उमेदवार रुजू झाल्याच्या दिनांकापासून पंधरा दिवसाच्या आत दोन्ही प्रतिज्ञापत्र या कार्यालयात सादर करणे बंधनकारक राहील. म्हणजे जे प्रतिज्ञापत्र आहे की यापूर्वी संबंधित आस्थापनेत इतरत्र काम करत नसल्याबाबत असे एक नमुने दिलेले आहे. तर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण ते सर्वांना सांगणार आहोत. तर अशा प्रकारचं जे पत्र आहे हे बुलढाणा जिल्हा कौशल्य विभागाचे सहाय्यक आयुक्त जे आहे विटोडे सर यांच्या वतीने कौशल्य विकास रोजगार उद्योजकता विभाग बुलढाणा यांच्या वतीने पाठविण्यात आला आहे. सदर पत्राची प्रतिलिपीमध्ये माननीय आयुक्त कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता नवी मुंबई यांना प्रतिलिपी करण्यात आलेला आहे. तर जिल्हाधिकारी कार्यालय बुलढाणा तसेच मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद बुलढाणा यांना देखील हे प्रतिलिपी करण्यात आलेलं आहे. म्हणजे जिल्हा परिषदचे जे सी ओ आहे त्यांना देखील प्रतिलिपी करण्यात आला असून तसेच माननीय उपायुक्त कौशल्य विकास रोजगार उद्योजकता विभाग आयुक्तालय अमरावती यांना देखील सदर पत्र प्रतिलिपी करण्यात आलं आहे. तर अशा प्रकारचं बुलढाणा जिल्हा कौशल्य विकास विभागाच्या वतीने एक पत्र निर्गमित करण्यात आलं असून जे प्रशिक्षणार्थी कार्यमुक्त झाले होते अशा प्रशिक्षणासाठी यामध्ये इत्यंभूत माहिती देण्यात आली असून म्हणजे कार्यमुक्त प्रशिक्षणार्थ्यांनी रुजू कधी व्हायचं याविषयी सदर परिपत्रकामध्ये स्पष्ट माहिती दिलेली आहे की तीस एप्रिलपर्यंत संबंधित आस्थापनेने सदर प्रशिक्षणार्थ्यास रुजू करून घ्यावे. त्याकरता दोन प्रतिज्ञापत्र आपल्याला प्रशिक्षणार्थी म्हणून द्यायचे आहे. तर अशाच प्रकारच्या नवनवीन माहितीसाठी तुम्हाला आमच्या चॅनलची माहिती कशी वाटली याकरता कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. तसेच अशाच प्रकारच्या नवनवीन माहितीसाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.